कोयना धरण परिसरात पावसाचा जोर वाढला. धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ. कोयना परिसरातील धबधबे वाहतायत ओसंडून. नवजा परिसरात सलग पाऊस. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या कोयना धरण परिसरात सध्या दमदार पावसाने हजेरी लावली आहे. गेल्या काही दिवसात पडलेल्या पावसाने कोयना धरण पाणीसाठ्यात चांगलीच वाढ झाली आहे. दमदार पावसाच्या हजेरीमुळे कोयना परिसरातील ओझर्डे, नवजा व इतर धबधब्यासह धबधबे ओसंडून वाहू लागले आहेत. हिरवागार निसर्ग आणि दमदार पाऊस यामध्ये कोसळणारे धबधबे पाहण्यासाठी कोयना परिसरात पर्यटकांची गर्दी वाढू लागली आहे. गेल्या चोवीस तासात कोयना परिसरात सदतीस मिलीमीटर, नवजा परिसरात एक्केचाळीस मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात बेचाळीस मिलीमीटर पाऊस झाला आहे. सध्या धरणात एक हजार सातशे चोवीस क्युसेक पाण्याची आवक होत आहे. धरणात सध्या सोळा पॉईंट एकोणऐंशी टी एम सी पाणीसाठा आहे. पाऊस सुरू झाल्यापासून कोयना परिसरात आज अखेर पाचशे एकोणऐंशी मिलीमीटर, नवजा परिसरात सातशे पंच्याण्णव मिलीमीटर तर महाबळेश्वर परिसरात चारशे पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना परिसरातील महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला ओझर्डे धबधबा पूर्ण क्षमतेने ओसंडून कोसळत आहे. याबरोबरच परिसरातील इतर धबधबेही ओसंडून वाहू लागले असल्यामुळे हिरवागार निसर्ग आणि ओसंडून वाहणारे धबधबे पाहण्यासाठी पर्यटकांची गर्दी वाढली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.